स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. रोहित पवार यांच्यासारखा आमदार तुम्हाला मिळाला हे तुमचं सौभाग्य आहे. कोणता आमदार शिक्षणासाठी कोणी प्रयत्न करत नाही. रोहित पवार पूर्ण ताकदीने शिक्षणासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. ते आत्ताच इतका प्रयत्न करतात तर विचार करा, रोहित पवारांसारखा शिक्षण मंत्री Maharashtra ला मिळाला तर मुलांचं भविष्य उज्ज्वल बनेल. ते शिक्षणासाठी किती काम करतील. या आमदाराला कधी गमावू नका. आमदार रोहित पवार हे खूप कामाचे आहे, चांगला माणूस आहे. यासाठी नाही तर तुमच्या मुलांचं उज्ज्वल भविष्य हा आमदार घडवू शकतो, असं प्रतिपादन दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री तथा शिक्षण मंत्री मनीष सिसोदिया यांनी केलंय. जामखेड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या 10 खोल्यांचं उद्घाटन दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादीचे काँग्रेसचे प्रवक्ते नितेश कराळे मास्तर, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार, गटविकास अधिकारी प्रकाश पोळ, गटशिक्षण अधिकारी कैलास खैरे, प्रदेश सरचिटणीस राजेंद्र कोठारी, ज्येष्ठ नेते वैजनाथ पोले, जिल्हा बँकेचे संचालक अमोल राळेभात, सुरेश भोसले, राजेंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विजयसिंह गोलेकर, उपाध्यक्ष हनुमंत पाटील, कार्याध्यक्ष नरेंद्र जाधव, आम आदमी पार्टीचे संतोष नवलाखा, संजय वराट, सूर्यकांत मोरे, उपसभापती कैलास वराट, माजी सभापती जयश्री मोरे, वैशाली शिंदे, आरती राळेभात, शहराध्यक्ष राजेंद्र गोरे, प्रकाश काळे, उमर कुरेशी, आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष अजय भोसले, विकी घायतडक, प्रदीप शेटे, कुंडल राळेभात, महेंद्र राळेभात, अभय शिंगवी, बजरंग सरडे, सरपंच सागर कोल्हे, बापूसाहेब कारले, प्रवीण उगले, नागेश कात्रजकर, युवा नेते रमेश आजबे, शहराध्यक्ष वसीम शेख, युवक तालुकाध्यक्ष प्रशांत राळेभात, अमोल लोहकरे, काकासाहेब कोल्हे, अमोल गिरमे, महेश राळेभात, सचिन शिंदे, सचिन डोंगरे, महेश यादव, अमर चाऊस, रामहरी गोपाळघरे, सागर जगताप, गणेश हगवणे, संदीप गायकवाड, आकाश खिळे, आकाश गागरे आदी उपस्थित होते.
यावेळी कार्यक्रमावेळी बोलताना मनीष सिसोदिया यांनी भाजपसह केंद्र सरकारवर हल्लाबोल केला. बिलियन डॉलर किंवा ट्रिलियन डॉलरबद्दल कोणी बोलत असेल पण शिक्षणाबद्दल बोलत नसेल हे गृहीत धरा की ते तुम्हाला वेड्यात काढतात. त्याचबरोबर यावेळी सिसोदिया यांनी म्हटलं, जर या मुलांना चांगलं शिक्षण देता येत नसेल तर जुमले बांधूनच मतदान मागत असतील असा हल्लाबोल त्यांनी सत्ताधाऱ्यांवर केला. मी देखील एका शिक्षक पेशा असलेल्या कुटुंबातून आलोय. उत्तर प्रदेशातील एका गावातून मी आलो. मी पुढे शिक्षण घेऊन दिल्लीत आलो, मंत्री झालो. अरविंद केजरीवालांनी मला शिक्षण मंत्रीपदी काम करण्याची संधी दिली. यावेळी राष्ट्रवादीचे प्रवक्ते नितेश कराळे मास्तर व आमदार रोहित पवार यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुजित उबाळे यांनी केलं तर आभार प्रदर्शन नासिर सय्यद यांनी मांडले. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
टाळ्यांनी स्वागत करूया आपल्या
गिरवले.
जिला परिषद शाळा जामखेड इनकी तरफ से सम्माननीय श्रीयुत मनीष जी सिसोदिया साहब.
पूरे शिक्षण विभाग की ओर से यहाँ पे हमारे मिलेंगे, हमारे दिल्ली से आए हुए करेंगे हम सबके लाडले आमदार रोहित दादा पवार.
तथा
इसलिए नहीं कि अच्छे आदमी है, बल्कि इसलिए कि आपके बच्चों का भविष्य बना सकते हैं. ये पूरे Maharashtra के बच्चों का भविष्य बना सकते हैं. इसका हौसला बढ़ा के रखना राजनीति में. राजनीति में मैं आया हूं, मैं एक सामान्य टीचर के परिवार से आता हूं. मेरे पिताजी अध्यापक थे एक ऐसे ही स्कूल में, गांव में, उत्तर प्रदेश के गांव में. वहां से निकल के पत्रकार बना दिल्ली में आके, फिर योग संयोग हुआ, मैं राजनीति में आया, मंत्री बना अरविंद केजरीवाल जी की राजनीति की बदौलत. आप शिक्षा की बात करते हो तो आपका मनोबल तोड़ने वाले बहुत लोग मिलते हैं, आपको पीछे धकेलने वाले बहुत लोग मिलते हैं. ये मैं कहूंगा पेरेंट्स की, बच्चों की, सबकी जिम्मेदारी है कि इनका मनोबल मत टूटने देना आप लोग. कि आप लोग बहुत सौभाग्यशाली हैं कि आपको रोहित भाई जैसा एक विधायक मिला. बहुत मुश्किल से मिलता है, बहुत मुश्किल से मिलते हैं ऐसे नेता जो एजुकेशन पे काम करने के लिए तैयार हों. आप सब लोग जानते हैं कि कोई नेता बने तो सबसे पहले इस जुगाड़ में रहता है कि मंत्री बने तो पीडब्ल्यूडी वाला बनना चाहिए, है ना? अब क्यों बनना चाहिए, आप फंस गए, उसका जवाब मिल गया मुझको. लेकिन जिस शिद्दत से काम कर रहे हैं, आप सोच के देखिए कि कल कोई आदमी अगर Maharashtra का शिक्षा मंत्री बने तो पूरे Maharashtra के लिए क्या करेगा. देश के इतिहास में कभी नहीं हुआ होगा कि एक पार्टी का नेता दूसरी पार्टी के नेता को बुला के कहता है हमने एक सरकारी स्कूल बनाया, आइए भाई मिलके दोनों उद्घाटन कर लेते हैं. एमएलए साहब, आपके माता पिता, टीचर, सब लोग मिलके आपको पढ़ा रहे हैं. जब आप पढ़ लो तो आप अच्छे सफल इंसान तो बनिएगा, पैसे भी कमाइएगा, अच्छी नौकरी करिएगा, अच्छा बिजनेस करिएगा, लेकिन अपने माता पिता की सेवा जरूर करिएगा.
सिसोदिया साहेब आणि अरविंद केजरीवाल साहेबांचं सरकार हे दिल्लीमध्ये आलं तेव्हा तिथं त्यांनी काया पलट केली आणि अशा सुंदर शाळा तिथं बांधलेल्या आहेत की अशा शाळा कुठेही या देशामध्ये नाहीत.
त्यांना सुद्धा सांगितलं, मलाही लोक म्हणतात, अरे शाळेसाठी का तू काम करतो, थोडी मुलं तुम्हाला मतदान करणार आहे. मी सांगतो आणि त्यांनी मला हीच गोष्ट सांगितली, इलेक्शनच्या काळामध्ये फक्त राजकारण करायचं, इलेक्शन झाल्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या परिसरामध्ये काम करत असताना कुठलाही भेदभाव न करता तिथे असणाऱ्या लहान मुलांच्या भविष्यासाठी काम केलं पाहिजे आणि तेच काम इथं आपण सर्वजण मिळून करत आहोत. आपल्या शिक्षण समितीच्या अध्यक्षांनी सुद्धा विनंती केली, शिक्षकांनी विनंती केली की अजून आम्हाला 20 खोल्या इथं पाहिजे. मी इथं या व्यासपीठावर तुमच्या सर्वांसमोर शब्द देतो की 20 नाही 22 खोल्या पुढच्या वर्षभरात, 1.5 वर्षभरामध्ये या ठिकाणी झालेल्या असतील. आणि ह्या जे काही जुन्या शाळा आहेत, त्या जुन्या खोल्या, त्या खोल्यामध्ये आमची मुलं तिथे बसणार नाही. काही CSRच्या माध्यमातून आम्ही पैसा आणू, काही सरकारच्या मदतीने आणू. 2018ला हे सगळे पत्रे उडून गेले होते. नंतर काही डागडुजी आपण सर्वांनी मिळून केली, नंतर ही शाळा बांधली. ठीक आहे, काही चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांनी, माझ्या विरोधकांनी या शाळेचा निधी दाबला, उशीर केला. पण म्हणतात ना, जसं कराडे सरांनी सांगितलं, चांगला विचार आपण केला तर एक आध्यात्मिक ताकद असते, एक अशी ताकद असते, ते आपली सर्व कामं करून घेते. त्यामुळे विरोधकांनी कितीही थांबवलं तरी शिक्षणाचं, आरोग्याचं काम ते विरोधकांना थांबवता आलं नाही. आपण कोर्टात जाऊन सगळा निधी आणून या अशा पद्धतीचा विकास या मतदारसंघामध्ये करत आहोत.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.